मागील 4 ते 5 दिवसापासून वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये संततधार पाऊस पडतोय आणि यामुळेच वीर धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. वीर धरण हे आता 98% भरले आणि यानंतर वीर धरणातून नीरा नदी पात्रामध्ये पाणी सोडण्यात येत आहे. वीर धरणातून नीरा नदी पात्रामध्ये सध्या 55,000 क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नीरा नदीला आता पूरस्थिती निर्माण झाली. नीरा नदीवर असलेला ब्रिटिशकालीन पूल हा आता पाण्याखाली गेलेला आहे. तुम्ही माझ्या पाठीमागच्या बाजूला पाहू शकता, हा नीरा नदीचा जो ब्रिटिशकालीन पूल आहे, जुना पूल आहे आणि पुणे आणि सातारा जिल्ह्याला जोडणारा हा जुना ब्रिटिशकालीन पूल आता पाण्याखाली गेलेला आहे. या पुलावरून पाणी चाललेलं आहे. खरं तर 1925 साली हा जुना ब्रिटिशकालीन पूल हा बांधला गेलेला आहे आणि तेव्हापासून या पुलाचा सातारा आणि पुणे जिल्ह्यातील लोकांना संपर्कासाठी वापर होत होता. याच पुलावरून वाहतूक केली जायची. मात्र सध्या नवीन पूल बांधल्यामुळे या पुलाला वाहतूक या पुलावरून होत नसते. मात्र याच पुलातून नीरा नदी पात्रात लोक जात असतात. आता हा पूल हा पाण्याखाली गेलेला आहे. त्याचबरोबर जे नीरा नदीमध्ये दत्तघाट आहे, ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना
स्नान घातलं जातं त्या दत्तघाटावर सुद्धा आता पाणी आलेलं आहे. दत्तघाटावर असलेलं जे दत्ताचं मंदिर आहे, या दत्ताच्या मंदिरामध्ये पाणी शिरलेलं असून या दत्त मंदिराला आता पाण्यानं वेढा घातलेला आहे.